नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आता दत्त जयंती झालेली आहे. आता पुढे स्वामी पुण्यतिथी एप्रिल महिन्यात आहे. तर मग स्वामींच्या पुण्यतिथीपर्यंत श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 12 लक्ष जप कसा करावा हे आज आपण पाहणार आहोत. आपल्याला ही सेवा श्रद्धेने आणि विश्वासाने करायची आहे. अगदी मनोभावे ही सेवा आपल्याला करायची आहे. ही सेवा करत असताना आपल्याला कोणतेही कठीण नियम पाळायचे नाहीत. आपल्याला अत्यंत सोपी अशी सेवा करायची आहे. ती सेवा कोणती तेच आपण आज पाहणार आहोत. त्या सेवेसंबंधी संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमच्या मनात कोणत्याही प्रकारची शंका राहणार नाही. ही सेवा अतिशय प्रभावी आहे. ही सेवा सोपी आहे पण लवकर फल देणारी आहे. जो कोणी भक्त ही सेवा करतो त्याच्या आयुष्यातील अडचणी अगदी सहजपणे दूर होतात. त्याच्या आयुष्यातील अडचणी स्वतः स्वामी समर्थ महाराज दूर करतात. आता ही सेवा नेमकी कोणती? तर आपल्याला लिखित नामजप करायचा आहे. आपल्याला षडाक्षरी मंत्राचा लिखित नामजप करायचा आहे. यासाठी आपल्याला आपल्या घरापासून जवळ असलेल्या कोणत्याही केंद्रातून, मठातून संस्कार वही घरी घेऊन यायची आहे. प्रत्येक स्वामींच्या केंद्रात, मठात ही वही आपल्याला मिळेल. या संस्कार वहीत आपल्याला श्री स्वामी समर्थ हा मंत्र दररोज लिहायचा आहे. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा मंत्र लिहायला बसायचे आहे. दिवसभरात शक्य तितक्या वेळा, शक्य तितकी वहीची पाने तुम्ही हा मंत्र लिहू शकता. एप्रिलमध्ये स्वामींची पुण्यतिथी आहे तोपर्यंत जितका लिखित नामजप शक्य आहे तितका आपल्याला करायचा आहे. जितक्या वह्या लिहून पूर्ण करता येतील तितक्या जास्तीत जास्त वह्या लिहून पूर्ण करायच्या आहेत, जेणेकरून तुमच्याकडून 12 लक्ष नामजप केला जाईल. बऱ्याच सेवेकऱ्यांना ही सेवा माहीत असेल. जे नवीन सेवेकरी आहेत त्यांना ही सेवा कशी करावी, कोणते नियम पाळावेत, ही सेवा केव्हा करावी, नंतर वही पूर्ण लिहून झाल्यानंतर त्या वहीचं काय करावं, वही केंद्रातूनच घ्यावी का, घरची वही चालेल का, या संबंधी संपूर्ण आणि सविस्तर माहिती जाणून घेऊयात. आपण जर ही सेवा श्रद्धेनं, विश्वासानं आणि मनापासून केली तर आपल्याला सुख आणि समाधान लाभते. आपल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करतात. आपल्या जीवनातील दुःख कमी होतात. पूर्वजन्मीचे भोग हे प्रत्येकाला भोगावेच लागतात, पण हे भोग भोगताना त्याचे प्रारब्ध, त्याचे कष्ट कमी व्हावे म्हणून आपल्याला ही सेवा करायची आहे. गुरूंच्या जवळ जाण्याचा एकमेव मार्ग म्हणजे ही सेवा आहे. संस्कार वह्या या आपल्याला 4-5 एकदाच घेऊन यायच्या आहेत, जेणेकरून एकदा आपल्या घरी त्या नामजपाच्या वह्या आणल्या की आपोआपच आपल्याकडून ती सेवा स्वामी पूर्ण करून घेतील. त्याचबरोबर वही मिळाली नाही म्हणून आपल्या सेवेत खंड पडू नये म्हणून आपण वह्या घरात शिल्लक ठेवाव्यात.
आपल्याला 12 लक्ष जप करायचा आहे. एकाच वहीत घरातील सर्व व्यक्तींनी जप केला तरी चालते. प्रत्येक व्यक्तीला वेगवेगळी वही घेण्याची गरज नाही. आपली सकाळची देवपूजा झाल्यानंतर थोडा वेळ आपल्याला संस्कार वहीत श्री स्वामी समर्थ हा मंत्र आपल्या स्वतःला ऐकू येईल एवढ्या मोठ्या आवाजात म्हणून वहीत लिहायचा आहे. एकदा मंत्र लिहिणे म्हणजे 3 वेळा मंत्र जप केल्यासमान आहे. कारण आपण मंत्र उच्चारतो, हाताने लिहितो आणि डोळ्यांनी वाचतो. आता ही सेवा आपण जेव्हा वेळ मिळेल तेव्हा करू शकतो. सकाळी, दुपारी, संध्याकाळी तुम्ही 1-2 पाने मंत्र लिहिला, त्यानंतर घरातील इतर व्यक्तींनाही तुम्ही या वहीत मंत्र लिहायला सांगू शकता. आपल्या मुलांनाही तुम्ही मंत्र लिहायला सांगू शकता, कारण त्यामुळे आपल्या मुलांना सेवेची सवय लागेल. ही सेवा खूपच प्रभावी आहे. तुमच्या मुलांनाही याचा नक्कीच फायदा होईल. व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून तुमच्या मनात एकही प्रश्न राहणार नाही. तुम्ही आजपासूनच या सेवेला सुरुवात करू शकता. मासिक धर्माच्या काळात हा नामजप लिहिता येणार नाही. ते 4 दिवस वहीला हातसुद्धा लावायचा नाही. हा जप लिहिताना स्वच्छ जागेवर आसन टाकून त्यावर बसूनच लिहायचा आहे. गादीवर, पलंगावर बसून हा मंत्र आपल्याला लिहायचा नाही. मग तुम्ही कुठेही स्वच्छ जागेवर बसलात तरी देखील चालेल. देवासमोरच बसावे, स्वामींच्या फोटोसमोरच बसावे असा काही नियम नाही. सुतक, विटाळ या काळातही हा जप करू नये. गावी जाण्याची वेळ आली आणि 4-5 दिवसांसाठी जाणार असाल तर जपाची वही सोबत घेऊनच जा. पण त्या वहीचं पावित्र्य आपल्याला जपायचं आहे, कारण अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. आपण ही सेवा इतरांनाही सांगू शकतो, त्याने तुम्हालाही त्याचे पुण्य मिळेल. या सेवेसाठी, या नामजपाच्या लिखाणासाठी आपल्याला केंद्रातील वहीच वापरावी असा काही नियम नाही. तुम्ही घरच्या वहीत देखील नामजप करू शकता, पण घरच्या वह्या केंद्रात जमा करून घेतल्या जात नाहीत. त्यामुळे शक्यतो केंद्रातील वहीच आणायची आहे. या वह्या स्वामी पुण्यतिथीच्या वेळी एप्रिल महिन्यात जमा करून घेतल्या जातात आणि त्या वह्या मूळ केंद्रात म्हणजे दिंडोरी प्रणित केंद्रावर जमा केल्या जातात आणि तिथे खूप मोठा यज्ञ केला जातो आणि त्यावेळी या सर्व वह्या त्या यज्ञात ठेवल्या जातात. आपण नामजप केलेली वही मुख्य केंद्रात गेल्यानंतर पुन्हा त्यावर सेवा केली जाते. खूपच प्रभावी अशी ही सेवा आहे आणि अगदी सोपी सेवा आहे. कुठलेही कठीण नियम आपल्याला पाळायची गरज नाही. यावर्षी नक्कीच तुम्हीही ही सेवा करा. या 2-4 दिवसामध्ये लगेच या संस्कार वह्या कमीत कमी 2 वह्या तरी आपल्या घरी आणून ठेवा, जेणेकरून आपल्याकडून 100% सेवा ही घडलीच जाईल. एकदा आपल्या घरात वह्या आल्यानंतर आपण ती सेवा करणारच आहोत, त्यात काही शंका नाही. तुम्ही जर लवकर वह्या आणून ठेवल्या नाहीत तर पुरेशा प्रमाणात जर वह्या केंद्रात उपलब्ध नसतील तर तुम्ही या सेवेपासून वंचित देखील राहू शकता.
वह्या आपल्या घरी आल्यानंतर लगेच ही सेवा सुरू करा. जरी तुम्ही एखाद्या कामावर वगैरे जात असाल तरी देखील तिथे जर वेळ मिळत असेल तर तुम्ही आपली वही सोबत घेऊन जाऊ शकता. फक्त आपल्याला त्याचं पावित्र्य राखायचं आहे. आणि आपल्या कामाच्या ठिकाणी ऑफिसमध्ये आपण मधल्या वेळेत आपल्या वहीमध्ये हा नामजप लिहू शकतो. काही साधे सोपे नियम देखील आपल्याला या सेवेमध्ये पाळायचे आहेत, जे की आपण प्रत्येक धार्मिक कार्यामध्ये पाळतच असतो. जसं की आपल्याला मांसाहार करून या वहीला हात लावायचा नाही. या मंत्रजपाचे लिखाण करून झाल्यानंतर आपल्याला वही स्वच्छ जागेवरच ठेवायची आहे किंवा आपल्या देवघरात जागा असेल तर त्या ठिकाणी ठेवायची आहे. आतापर्यंत ही सेवा असंख्य भक्तांनी केलेली आहे आणि त्यांना दिव्य असे अनुभव आलेले आहेत. तुम्हीही नक्कीच या सेवेचा लाभ घ्या आणि तुम्हालाही नक्कीच दिव्य असे अनुभव येतील. स्वामींची कोणतीही सेवा करत असताना आपल्याला ती विश्वासाने, श्रद्धेने आणि अगदी मनापासून करायची असते. जेव्हा आपण कोणतीही सेवा विश्वासाने, श्रद्धेने करतो तेव्हा आपले मन सकारात्मक राहते, सकारात्मक विचार येतात. आपल्या मनातील नकारात्मक विचार हळूहळू कमी होऊ लागतात. आपल्या जीवनामध्ये आपल्याला कष्टाशिवाय काहीही मिळत नसते, परंतु या सेवा आपल्याला कष्ट करण्यासाठी ताकद देतात. सकारात्मक विचारांमुळे आपल्याला प्रत्येक कामात यश येते. आपण फक्त सेवा करत राहिलो आणि काहीही कष्ट केले नाही तर आपल्याला खूप काही धनसंपत्ती आपोआप आपल्या घरात येईल असं कधी होत नसतं. त्यासाठी आपल्याला कष्ट हे करावेच लागतात. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठी आपल्याला या छोट्या छोट्या सेवा करायच्या असतात आणि खरंच याचा खरंच खूप छान असा लाभ आपल्या जीवनामध्ये होत असतो. असा एकही स्वामी सेवेकरी तुम्हाला सापडणार नाही की ज्याने मनापासून सेवा केली आणि तो हताश झाला आहे, असा एकही तुम्हाला शोधून सुद्धा सापडणार नाही. तुम्ही यावर्षी नक्की ही सेवा करा आणि स्वतः अनुभव घ्या. मी दिलेली ही सर्व माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायला मिळत राहतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.